इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेलं खोबरं टाकायचं आहे. त्यानंतर ना एक छोटा अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. भरपूर अशा मिरच्या घेतल्यात मी इथे, जवळजवळ दहा ते बारा मिरच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन पानं कढीपत्त्याचे टाकते. भरपूर असे कोथिंबीर, सफेद तीळही टाकायचे आहेत आपल्याला. सफेद तिळाने कालवण खरंच खूप छान होतं आणि काळे तीळसुद्धा घेतलेत आणि थोडेसे शेंगदाणे टाकायचे, जास्त नाही, थोडेच टाकायचे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. मी इथे एक गड्डी लसूण घेतलं आहे. त्याच्यानंतर ना इथे मी संडे मसाला घेतला आहे, एक मोठा चमचा संडे मसाला. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे आपल्याला छान असं बा म्हणजे एकदम अशी पेस्ट तर नाही करायची, बघा अशा प्रकारे पाणी वगैरे न टाकताच वाटून घ्यायचं आहे. मी पाणी नाही टाकलं, आपल्याला पाणी टाकून नंतर वाटायचं आहे. तर बघा मी इथे वांगे अशा प्रकारे कट करून घेतली. आपल्याला भरून वांग्याचं कालवण करायचं आहे. तर ही वांगे मी पाण्यात ठेवलीत. वांगे पाण्यात का ठेवायचे, जेणेकरून वांगे काळी पडत नाही म्हणून. तर हे बघा मी आता दाखवते कसं भरायचं. मी एक वांगं भरून दाखवते तुम्हाला कसं भरायचं आहे. अशा प्रकारे दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातला मसाला बाहेर येणार नाही. खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप छान होते चवीला आणि गावरान पद्धतीची आहे म्हणून नक्कीच करून बघा. तर आता अशा प्रकारे मी सगळी वांगी भरून घेते. तर हे बघा मी सगळी वांगी भरून घेतली. त्यानंतर एवढा उरलेला मसाला आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून तो मसाला वाटून घ्यायचा आहे, छान बारीक वाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं कालवण कसं मिळून येईल त्यामुळे. तर मी इथे कुकर ठेवले, कुकरमध्ये मी करणार आहे, तुम्ही कढईत केलं तरीसुद्धा चालेल. कुकरमध्ये कसं एकदम झटपट होतं त्यामुळे. तर क आपला कुकर छान तापला की त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं आहे मी. त्यानंतरनं मोहरी आणि जिरं टाकायचे. जिरं छान तडतडलं की त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं टाकलेत. कढीपत्ताही छान तडतडला की मग आपण हिंग टाकायचं ह्याच्यामध्ये. तर मसाल्यांमध्ये मी इथे फक्त बेडगी मिरची पावडर टाकते कलरसाठी, कारण की आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे म्हणून दुसरे कुठले मसाले ह्याच्यामध्ये ॲड करायचे नाही आहेत. तर आता ते त्याच्यानंतर ही वांगी टाकून घ्यायची. ती आपल्याला एक दोन ते तीन मिनटं तेलावरती छान परतून घ्यायची. खरंच असं आहे ना करून तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने कालवण, खरंच खूप छान होतं. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही रेसिपी कुठून बघताय तेही नक्की सांगा. तर बघा आपलं वांगं छान असं तेलावरती परतून झालेलं आहे. मी दोन मिनटंच वांगं परतलं होतं, जास्त वेळ नाही. आता त्यानंतर ना आपण जे वाटण पाणी टाकून वाटून घेतलेलं ते टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना जितपत आपल्याला पाणी टाकायचं तेवढं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं मीठ टाकायचं. आपण मीठ आधी पण टाकलं होतं, मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी टाकलं आहे. तुम्हाला जर बरोबर वाटत असेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता कुकरच्या झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. जास्त शिट्ट्या नाही, दोनच शिट्ट्यांमध्ये वांगं एकदम छान शिजतं.
तर कुकर आता थंड झालेलं आहे. आपण पाहू शकता की आपलं वांगंसुद्धा किती छान शिजलेलं आहे आणि आपल्या कालवणाला रंगही किती छान आलेला आहे. अशी तर्री वगैरे पण सुटलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही वांगं पण छान शिजलेलं आहे, अजिबात कच्चं वगैरे राहिलेलं नाही आहे. कालवणही जास्त असं पातळ वगैरे झालेलं नाही आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे. खरंच तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा.